Ajit पवारांचं मोठं विधान, आता मीच साहेब. महायुतीमध्ये Ajit Pawar फारसे खुश नसल्याचं दिसत असलं तरी लोकसभेला पदरी आलेली निराशा विधानसभेला येऊ नये यासाठी त्यांनी चांगला जोर लावला आहे. महायुती सरकारची महत्वाकांक्षी योजना असलेली माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून ते जनतेपर्यंत पोहोचत आहेत. गुरुवारी खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात अजित पवारांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना Ajit Pawar म्हणाले की खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ जर जागा वाटपात आपल्या वाट्याला आला तर तुम्ही दिलीप मोहिते यांना आमदार करा, मग मी तुमची मंत्रिपदाची इच्छा पूर्ण करतो. आता हा माझा निर्णय आहे, कारण आता मीच साहेब आहे. लोकसभेत जे झालं ते झालं, आता मात्र भावनिक होऊन कोणताही निर्णय घेऊ नका. आम्हाला काही दिवस द्या, त्यात जर चुकलो तर कान पकडा. तिकडे राहुल गांधी परदेशात जाऊन आरक्षण रद्द करण्याची भाषा करत आहेत आणि पावती आमच्या नावाने फाडत आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत योग्य तोच विचार करा, असं आवाहन Ajit Pawar यांनी जनतेला केलं. अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.